नमस्कार मंडळी, मी पप्या महाकाळ तुमच्यासमोर एक आता मी नवीन माहिती घेऊन येत आहे. एक सध्या आपल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये प्रधानमंत्री घरकुल योजनेचं भरपूर अशी घरकुलं येत आहेत आणि कामंसुद्धा चालू आहेत. तर या घरकुलाच्या योजनेमार्फत आपल्या आगरनरळ गावामधील श्री संदीप अनंत लवंदे यांचं घरकुल पूर्ण झालेलं आहे. तर आपण कमी खर्चामध्ये त्यांनी कसं सुंदर घर असं बांधलं आहे तरी पाहूया. तुम्हाला त्या घरातील हॉल असेल, किचन असेल, हे हे देखील दाखवणार आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या घराच्या इथे आजूबाजूचा परिसर आणि हा फ्रंट साईड त्यांची आहे. इकडे माडाची झाडे आहेत आणि इकडे विहीर देखील आहे त्यांची. चला तर मग चला तर मग बघूया त्यांचा हा हॉलची एंट्री आहे. हॉल पण असा सुंदर असा बांधलेला आहे, नक्की बघा. अजून लाईटिंग वगैरे केलेलं नाही. आमच्या गावातील स्थानिक मिस्त्री मिस्त्रींनी हा बांधलेला आहे. त्याच्यानंतर हे छोटंसं किचन असं बांधलेलं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकाल किती सुंदररित्या असं मिस्त्रींनी किचन ओटा असं ते विंडो ठेवलेले आहे. असं सुंदर असं घर बांधलेलं आहे. त्यानंतर या साईडला बेडरूम आहे, बेडरूमला विंडो आहे. त्याच्यानंतर एक इथे सज्जा मारलेला आहे त्यांनी मार्बलचा. त्याचप्रमाणे हे बाथरूम देखील आहे बाजूबाजूला. बघा कसं सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि वरती देखील पाण्याची टाकी ठेवण्यासाठी सोय केलेली आहे. बघा सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. नक्की हा तुम्हाला प्लॅन आवडला तर नक्की तुम्ही त्यांच्याकडे प्लॅन मागू शकता. किती बाय कितीमध्ये किती गुंठ्यामध्ये बांधले. हा संडास आहे इथे, ओके. आणि ही त्यांच्या घराच्या मागील बाजू. या वाडीमध्ये एकूण आठ घरं आहेत. हा घराच्या मागील भाग आहे. तुम्हाला मी जरा लांबून दाखवतो. सुंदर असं घर आहे, नक्की बघा, तुम्हाला आवडेल. सदर घर हे छोट्याशा जागेमध्ये मस्तपैकी बांधण्यात आलेलं आहे. खरोखर सुसज्ज असं नियोजन आणि मला तर खूप आवडलेलं आहे. बघूया इन फ्युचर मी घर बांधलं तर असेच बांधेन. छान, मला तर आवडलं.
सदर घर हे छोट्याशा जागेमध्ये मस्तपैकी बांधण्यात आलेलं आहे. खरोखर सुसज्ज असं नियोजन आणि मला तर खूप आवडलेलं आहे. बघूया इन फ्युचर मी घर बांधलं तर असेच बांधेन. छान, मला तर आवडलं. तर मित्रांनो, पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून मिळालेलं हे घर सुंदर असं संदीप लवंदे यांनी बांधलेलं आहे. नक्कीच तुम्ही बघा व्हिडिओ आणि मला पण सांगा कसं वाटलं घर तुम्हाला. कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकणी.